नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं JAVHAR SIR या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या आधीचा क्लास जो पाहिला त्या क्लासमध्ये आपण पी ओ केची माहिती बघितली आणि आता जी आपण माहिती बघणार आहोत ती जातनिहाय जनगणना. तर तुम्ही तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा सर तुम्ही असे विषय का आणता? हे बघा मित्रांनो, काही विषय असे असतात की जे विषय तुम्हाला स्टडीला डायरेक्ट फायद्याचे नसतील, पण त्यातले काही पॉईंट असतात की ते तुम्हाला स्टडीला जास्त फायद्याचे असतात आणि ते आपल्याला ऐकायला इंटरेस्टिंग वाटतात, आपल्या जनरल नॉलेजमध्ये इजाफा करतात किंवा माहिती वाढवतात. त्यामध्येच आपण पाहणार आहोत जात जी निहाय जनगणनेची पूर्ण कहाणी. ते हिंदीमध्ये दिलं आहे. जातनिहाय जनगणनेची काय आहे बरं जातनिहाय जनगणना, तुम्हाला काय समजते त्यामध्ये? तर हे लक्षात घ्या की जातनिहाय जनगणना, भारतामध्ये जाती व्यवस्था आहे, जातीवरून बऱ्याच गोष्टी ठरतात. जातीवरून तुमचं नाव असेल, जातीवरून तुम्ही राहता कुठे, जातीवरून तुम्ही कोण्या भागात जन्मले, जातीवरून तुम्ही दिसायला कसे, हे पण काही काही अंशी ठरतं. तर त्यामध्ये आता तुम्ही म्हणसाल दिसायला कसे, तर तुम्ही जर पंजाबच्या भागात गेले तो असेल तो भाग जिओग्राफिकली बरोबर असेल, पण कुठं कुठं काही काही जातीमध्ये जन्मलेली लोक ही दिसायला विशेष प्रकारची असतात किंवा ती जिओग्राफिकली तसं बरोबर येते, पण आपली सोशल डायनामिक जात अशी ॲडजस्ट झालेली की ते दिसण्यातही आपलं इंटरेस्ट गेलेला आहे. आपल्याकडे आहे तशी व्यवस्था. आपण पुढे पाहूयात महत्त्वाचं जातनिहाय जनगणना. जात कशी तयार झाली तर इसवी सन पूर्व इसवी सन पूर्व एक हजार ते दीड हजार, इसवी सन पूर्व दीड हजार म्हणजे जे इसवी सन शून्य आहे, येशू ख्रिस्ताचा जन्म आपण शून्य धरतो, इंग्रजी कॅलेंडर तिथून सुरुवात झाली असं समजतो. त्याच्या मागे जे जातो आपण ते इसवी सन पूर्ण असतं आणि इसवी सन ते धरतो आपण जे जे सध्या चालू आहे. तर इसवी सन पूर्व दीड हजार वर्षामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असे चार वर्ण तयार झाले. ह्या चार वर्णातून पुढे हळूहळू जाती व्यवस्था तयार झाली. का तर ब्राह्मण यांनी एक ठराविक काम करायचं, क्षत्रिय यांनी एक ठराविक काम करायचे, वैश्य यांनी एक ठराविक काम करायचे आणि शूद्र यांनी सेवा क्षेत्रात काम करायचे. मग सेवा क्षेत्र कोणतं असेल, जसं की कोणतेही काम असेल, मग त्या कामावरून जात ठरायला लागली. जात ठरायला लागली, त्या कामावरून जात ठरल्यानंतर असं ठरलं की बाबा ती जात ठरली तू त्याच जातीत लग्न करायचं, तू फक्त तेच काम करायचं, असे रिस्ट्रिक्शन लावण्यात आले. आणि जात व्यवस्था ही जसजसं पुढे येत गेलं तसतशी ही अजून डेव्हलप होत गेली आणि हिच्या भिंती कडक होत गेल्या. जातनिहाय जनगणना पुढे समजून घेऊयात. जातनिहाय जनगणनेवर बोलण्याआधी भारतामध्ये जनगणना ही सुरुवात कुठून झाली, जनगणनेची भारतामध्ये पहिल्यांदा कोणी सुरुवात केली, भारतामध्ये ती सुरुवात नेमकी का झाली याची आपण माहिती पाहूयात. पहिल्यांदा लक्षात घ्या, भारतामध्ये सगळ्यात सुरुवातीला जातनिहाय जनगणना, एक मिनिट थोडासा विंडो, हा तर समजून घ्या जातनिहाय जनगणना. तर जातनिहाय जनगणनेमध्ये अठराशे बहात्तरला, सॉरी जनगणना म्हणतो मी, जातनिहाय जनगणना हा वेगळा विषय, जनगणना हा वेगळा विषय. अठराशे बहात्तरला भारतामध्ये सगळ्यात सुरुवातीला जनगणना सुरुवात केली. लॉर्ड मेयो त्यांचं नाव आहे. त्यांनी काय केलं, भारतामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जनगणना सुरुवात केली आणि ही अपूर्ण जनगणना होती, ही विस्कळीत होती, हे एक पहिला ट्राय होता. त्यानंतर अठराशे एक्क्याऐंशीला हार्बर रिस्ले हार्बर रिस्ले यांच्या नेतृत्वात जी जनगणना झाली तिला आपण सुरळीत जनगणना म्हणतो, ती अठराशे एक्क्याऐंशीची. ह्या दोन तारखा तुम्हाला लक्षात ठेवायच्या, अठराशे बहात्तर आणि अठराशे एक्क्याऐंशी. अठराशे बहात्तर का, तर अठराशे बहात्तर मध्ये जनगणना ही भारतामध्ये पहिल्यांदा सुरुवात झाली, ती कोणी सुरुवात केली, लॉर्ड मेयो यांनी. त्याच्यानंतर अठराशे एक्क्याऐंशी अठराशे एक्क्याऐंशी मध्ये भारतामध्ये जी जनगणना आहे ती जनगणना सुरळीत करण्यात आली, म्हणजे तिथून पुढे दर दहा वर्षाला दर दहा वर्षाला भारतामध्ये जनगणना सुरुवात झाली. म्हणून ह्या दोन तारखा तुम्हाला लक्षात ठेवणं आहे. अठराशे ब्या बहात्तरची कोणी केली, लॉर्ड मेयो, आणि अठराशे एक्क्याऐंशीची कोणी केली, हर्बर्ट रिस्ले यांनी. त्यानंतर पुढे लक्षात घ्या, मी महत्वाच्या तारीख देतोय, दर प्रत्येक जनगणना मी तुम्हाला सांगणार नाही, जी जी महत्वाची ती सांगतो. एकोणीसशे एक ला बघा, जातींना वर्णाप्रमाणे वर्गीकृत करण्याचा प्रयत्न, म्हणजे अठराशे एक्क्याण्णव ला पहिली वेळेस ट्राय झालं की जात आणि वर्ण यावर जनगणना झाली पाहिजे, म्हणजे ही एक प्रकारची काय होती, जातनिहाय जनगणना होती. ब्रिटिशांनी जातनिहाय जनगणनेची का सुरुवात केली, हे बघा, ब्रिटिशांच्या काही गोष्टी ह्या त्यांनी त्यांच्यासाठी सुरुवात केल्या, त्यांनी त्यांच्यासाठी सुरुवात केल्या आणि त्याचा फायदा जनतेला झाला, भारतीय जनतेला. त्यातच काय गोष्ट सुरुवात केली इंग्रजांनी, रेल्वे. रेल्वे इंग्रजांनी इंग्रजांच्यासाठी सुरुवात केली, तिचा फायदा भारतातल्या लोकांना झाला, नंतर नंतर फायदा झाला, त्यावेळेस झाला. तसंच एक जातनिहाय जनगणना केल्यानंतर त्यांनी काय समजलं, इथल्या लोकांना डिवाइड करायचे, म्हणजे इथल्या लोकांना जात धर्मावर डिवाइड करून यांच्यावर राज्य करायचे. पण ज्या दबलेल्या जाती होत्या त्यांना त्याचा फायदा झाला, कारण स्वतंत्र काळाच्या टायमामध्ये आरक्षण नावाची गोष्ट आली, त्याला बेस झाला की जातनिहाय जनगणना. त्यानंतर एकोणीसशे एकतीस ही शेवटची जातनिहाय जनगणना झाली. आतापर्यंतची शेवटची जातनिहाय जनगणना, जेवढे तुम्हाला आकडे ऐकायला भेटतील ते एकोणीसशे एकतीसच्याच जातनिहाय जनगणनेवरचे आहेत आणि तेच तुम्हाला माहित आहेत. पुढे एकोणीसशे एक्केचाळीसला जी जनगणना झाली ही जातनिहाय जनगणना नव्हती एकोणीसशे एक्केचाळीसला, पण ती पूर्णपणे अर्धवट राहिली, विस्कळीत राहिली. का, तर एकोणीसशे बेचाळीसला भारतामध्ये स्वतंत्र होण्याचे वारे वाहू लागले. चले जाओ आंदोलन, हे आंदोलन त्या टायमापर्यंत सुरुवात झाली होती. भारतामध्ये ब्रिटिशांचा तेवढा इंटरेस्ट राहिलेला नव्हता, कारण दुसरं महायुद्ध चालू होतं, सगळ्या गोष्टी होत्या. पुढे लक्षात घ्या, एकोणीसशे एक्कावन्न ते एकोण दोन हजार एक पर्यंत एकोणीसशे एक्कावन्न ते दोन हजार एक पर्यंत कुठलीही जातनिहाय जनगणना झाली नाही. मी तुम्हाला कास्ट सेन्सस शिकवत नाही, जातनिहाय जनगणनेची माहिती देतोय, म्हणून मी तुम्हाला सांगतोय की एकोणीसशे एक्कावन्न आणि दोन हजार एक पर्यंत जातनिहाय जनगणना ही फक्त एस सी आणि एस टी समाजाची, म्हणजे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब, ज्यांना आपण दलित किंवा आदिवासी असं संबोधतो, की शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब या दोनच घटकांची जातनिहाय जनगणना केली जात होती, बाकी कोणाची जात नाही. धर्माची लोकसंख्या मोजली जात होती, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, पारशी या सगळ्या लोक लोकांची लोकसंख्या मोजली जायची आणि सोबत एस सी आणि एस टी, बाकी नाही. त्यानंतर दोन हजार एकवीस सॉरी दोन हजार अकराला मनमोहन सिंग, तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या भारतामध्ये यू पी ए सरकारनं एस ई सी सी म्हणजे socio economic and caste census, social economical caste census म्हणजे कास्ट सेन्सस तर करायचाच, त्यासोबत त्या प्रत्येक कास्टची सोशल आणि इकॉनॉमिकल ही व्हॅल्यू किती आहे हे चेक करायचं, असं दोन हजार अकरामध्ये ठरलं. आता तुम्ही सगळे म्हणत असाल की दोन हजार अकरामध्ये कास्ट सेन्सस झालेलं आहे, सोशल इकॉनॉमिकल पण झालं, पण त्याची आकडेवारी का जाहीर झाली? तर त्याचं महत्त्व मी तुम्हाला सांगतो. त्या टायमामध्ये काय झालं भारतामध्ये, एक लक्षात घ्या, सुरुवात झाली दोन हजार अकराला S C C C बेसवर, बरोबर. पण दोन हजार चौदाला सरकार बदललं, मग दोन हजार पंधरा लोकसंख्या जाहीर झाली, आकडे जाहीर झाले. त्यावर काँग्रेसचं म्हणणं आहे की लोकसंख्या आम्ही जाहीर करण्याआधीच आम्ही सरकारच्या बाहेर पडलो, आणि बीजेपीचं म्हणणं आहे की जी काँग्रेसनं लोकसंख्या जनगणना केली यामध्ये खूप साऱ्या त्रुटी आहेत, म्हणजे ही जनगणना बरोबर नाही, त्यामुळे आम्ही ही जाहीर करणार नाहीत लोकसंख्येनुसार, अशी करू पण जातीय लोकसंख्येनुसार आम्ही जाहीर करणार नाहीत, यामध्ये त्रुटी आहे, असं झालं. पण पुढं काय घडलं की जातनिहाय जनगणना करण्याची गरज पडली. तर लक्षात घ्या, काही अशा पॉलिटिकल गोष्टी घडल्या मधल्या काळामध्ये, त्या मी तुम्हाला सांगणार आहे की त्या कशामुळे घडल्या आणि जातीय जनगणना सुरुवात कशी झाली. तत्पूर्वी आपण अठराशे बहात्तरची जातनिहाय जनगणना सॉरी जनगणना समजून घेऊ. लॉर्ड मेयो हा तुम्हाला फोटो दिसतोय लॉर्ड मेयोचा. लॉर्ड मेयो यांनी पहिली जनगणना सुरुवात केली, ती कधी केली? अठराशे बहात्तर मध्ये, बरोबर. ती देशव्यापी नव्हती, कारण तोपर्यंत इंग्रजांचा पूर्ण देशावर सत्ता नव्हती, म्हणून ती देशव्यापी पण नव्हती आणि असलेल्याही भागापैकी थोड्या भागात होती, त्यामुळे ती स्पष्टही नव्हती आणि बरोबरही नव्हती. त्याच्या पुढे हर्बर्ट रिस्ले यांनी एकोणीसशे अठराशे एक्क्याऐंशीला जी जनगणना केली ही मात्र पूर्णपणे बरोबर, सुरळीत, तिथून पुढच्या जनगणना सुरळीत झाल्या, ती होती अठराशे एक्क्याऐंशी. ह्या दोन्ही जनगणना तुम्हाला लक्षात ठेवायच्या.
हे बघा, ब्रिटिशांनी तिथं जे रूल धोरण आखलं त्याला काय म्हणतो आपण? Divide and rule, D and D, divide and rule. तिथूनच त्यांनी त्याचा अभ्यास करायला सुरुवात केली की भारतात आपण सत्ता संख्येच्या बळावर नाही गाजवू शकत, ती आपल्याला डोक्याच्या बळावर गाजवावं लागेल. त्यानंतर एकोणीसशे एकतीसची पूर्ण भारतभर पूर्ण भारतभर म्हणजे त्यावेळेसचा पाकिस्तान, बांगलादेश सगळा मिळून पूर्ण भारतभर काय झाली रे? जातनिहाय जनगणना शेवटची. आज जी आपण आकडे ऐकतो की या जातीची लोकसंख्या एवढी आहे, या घटकाची लोकसंख्या एवढी आहे, तिला बेस दोन एकोणीसशे एकतीसचाच आहे. कुठला आहे? एकोणीसशे एकतीसचा. हां, लक्षात घ्या, ब्रिटिश भारतात झाली होती जातनिहाय जनगणना झाली होती. आजही जी ओबीसीची लोकसंख्या म्हणजे हो का एस सी एस टीची तर दर लोकसंख्येत आपण मोजतो आहोत, आपल्याला ओबीसी आणि ओपनची लोकसंख्या माहीत नाही. ओबीसी आणि ओपन ह्या लोकसंख्या आपल्याला माहीत नाहीत, तर त्या कधीच्या ठरलो जातो आपण? एकोणीसशे एकतीसच्याच आधारावर धरलं जातं. आणि त्याच आधारावर बावन्न टक्के लोकसंख्या ही ओबीसीची आहे आणि त्यांना सत्तावीस टक्के त्या बेसवर आरक्षण दिलं गेलं. असं एक दोन हजार एकोणीसशे एकतीसच्याच बेसवर दिलं गेलेलं आहे. पुढे लक्षात घ्या, अजून महत्वाचा पॉईंट हे बघा, लोक जातनिहाय लोकसंख्या आणि आरक्षण हे समांतर गोष्टी आहेत. म्हणजे जर तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल, आरक्षण हे जात बेस आहे, तर त्यासाठी जातीय लोकसंख्या ही माहीत असलीच पाहिजे. त्यामुळे जर तुम्हाला आरक्षणाच्या घड्या नीट बसवायच्या असतील तर त्यासाठी तुम्हाला जातनिहाय लोकसंख्या माहीत असणं गरजेचं आहे. नुसती जातनिहाय लोकसंख्या का नाही, त्या जातीमध्ये सोशल इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट किती प्रमाणात आहे याचीही तुम्हाला माहिती असली पाहिजे. त्यामुळं जात आणि आरक्षण ह्या दोन गोष्टी वेगळ्या होऊ शकत नाहीत, म्हणून आपण ती जॉईनमध्ये माहिती बघतोय. पुढे लक्षात घ्या, मी तुम्हाला पहिलं समजून सांगतोय की जातनिहाय जनगणना करण्याची गरज का पडली आणि ती आज करतायत तर ती कशी करणार हे पण आपण समजून घेऊ. सॉरी, एकोणीसशे एकोणनव्वद आणि ऐंशी, एकोणऐंशी ते ऐंशी या काळामध्ये भारतामध्ये एक कमिशन नेमलं गेलं. त्या कमिशनचं नाव होतं मंडल कमिशन. कोणतं? बी पी मंडल, बरोबर. हे तुम्हाला मी फोटो पण दाखवायला आणलं, बी पी मंडल, बरोबर. बी पी मंडल यांनी त्यांच्या कमिशनमध्ये असा रिपोर्ट दिला की एस सी एस टी सोडता अशा काही जाती आहेत की ज्यांना आर्थिक व्यवहारापासून खूप दूर ठेवण्यात आलं, त्यांच्याकडे संसाधन म्हणजे नैसर्गिक संसाधन, जमीन असेल, शेतीवाडी असेल किंवा शिक्षण असेल, हे तेवढ्या प्रमाणात नाही. त्यांच्यासोबत अनटचेबल नसत, पण त्यांच्याकडे आर्थिक व्यवहार त्यांच्याकडं खूप खराब प्रमाणात आहे. मग त्यामुळे त्यांना एक आरक्षणाचा पैलू द्यायच्यासाठी बी पी मंडल यांच्या नेतृत्वात एक मंडल कमिशन म्हणून कमिशन नेमलं गेलं आणि त्या मंडल कमिशनच्याच आधारावर ओबीसी आरक्षण भारतामध्ये सुरुवात झालं. ते किती लागू करण्यात आलं? सत्तावीस टक्के. म्हणजे ओबीसीची लोकसंख्या हे लक्षात घ्या, एस सी आणि S T social schedule caste यांना तेरा टक्के आरक्षण देण्यात आलं. शेड्यूल ट्राईब म्हणजे आदिवासी यांना साडेसात टक्के सात पॉईंट पाच टक्के आरक्षण देण्यात आलं आणि त्याच नंतर ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण देण्यात आलं. ते कधी लागू कधी केलं तर V P Singh V P Singh यांच्या काळामध्ये, म्हणजे मोरारजी देसाई यांच्या काळामध्ये कमिशन नेमण्यात आलं. तिथून पुढे दहा वर्षानंतर एकोणीसशे नव्वदला व्ही पी सिंग यांची सरकार आली. व्ही पी सिंग तुम्हाला दिसत आहेत, हे व्ही पी सिंग आहेत, हे बघा, हे बी पी मंडल आणि हे V P Singh. V P Singh यांनी देशामध्ये मंडल आयोग लागू केला आणि ओबीसीला सत्तावीस टक्के नोकऱ्यामध्ये आरक्षण देण्यात आलं. त्याच्या पुढे नंतर पुढे चालून ते शिक्षणामध्ये लागू करण्यात आलं. त्यानंतर ते ज्यावेळेस पंचायत राज आलं तर राजकारणातही ते आरक्षण म्हणजे पंचायत राज पुरतं जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत या तीनपर्यंत ते लागू करण्यात आलं. लोकसभा जसं एस सी आणि एस टीला लोकसभा आणि विधानसभेला असतं तसं आरक्षण ओबीसीला तिथं देण्यात नाही आलं, पण बऱ्यापैकी जागेवर लागू करण्यात आलं. त्याचे नेमके घटक काय आहेत, कशामुळे बऱ्या गोष्टी लागू करण्यात आल्या हे तुम्हाला माहिती आहे का? हे लक्षात घ्या. अशा काही सोशल कास्ट आहे की त्यांना जरी म्हणजे दलिताप्रमाणे वागणूक दिलं, सगळ्यात आधी लक्षात घ्या की आरक्षणाची कन्सेप्ट आली कुठून? आरक्षणाची कन्सेप्ट येण्याचं कारणच जात व्यवस्था आहे, बरोबर? जात व्यवस्था होती म्हणून आरक्षण आलं. मग तुम्हाला जर जातीची लोकसंख्याच माहीत नसेल, तुम्हाला जर जातीचं सोशल आणि इकॉनॉमिकल स्ट्रक्चरच माहीत नसेल, ती जात सध्या सोशली कुठं डेव्हलप आहे, सोशली कुठं आहे हीच गोष्टी माहीत नसतील तर तुम्ही जात न्याय आरक्षण देऊ कसे शकता? म्हणजे त्यावर पुनर्विचार कसा करू शकताल? त्यासाठी तुम्हाला जातनिहाय जनगणना हे करणं गरजेचंच आहे. त्यामुळे आज ही परिस्थिती म्हणजे जातनिहाय जनगणनेकडे आपण आलो. पुढे लक्षात घ्या, पुढं त्याच्यात महत्त्वाचा पॉईंट झाला तो म्हणजे रोहिणी कमिशननुसार रोहिणी आयोग, रोहिणी कमिशन समजून घ्या. त्याआधी मी तुम्हाला दोन हजार अकराची लोकसंख्या सांगतो की दोन हजार अकराची लोकसंख्या जाहीर झाली. दोन हजार अकराची लोकसंख्या ही कास्ट सेन्सस केलंही गेलं, पण गव्हर्नमेंट चेंज झाल्यामुळं एक गव्हर्नमेंट म्हणतं की आम्ही सत्तेतून बाहेर पडलो, सरकारमधून बाहेर पडलो, दुसरं गव्हर्नमेंट म्हणतं की ती कास्ट निहाय जनगणना बरोबर नव्हती. मग त्यानंतर रोहिणी कमिशन, रोहिणी आयोग, काय आला रोहिणी आयोग? आता लक्षात घ्या, रोहिणी आयोग हा मुद्दाम ओबीसी घटकासाठी आणला गेला. का आणला गेला हे बघा, लक्षात घ्या. ओबीसी मध्ये काही अशा घटक आहेत की ज्यांना या आरक्षणाचा जास्त फायदा झाला, बरोबर, कारण त्यांना शिक्षण लवकर मिळालं, त्यानुसार ते पटकन त्या आरक्षणाचा फायदा घेऊ शकले. आणि ओबीसी मध्ये आता महाराष्ट्रात साडेतीनशेच्या वर जाती आहेत, साडेतीनशेच्या वर जाती आहेत, तर काही जातींना त्याचा फायदा झाला, काही जातींना त्याचा फायदा झाला नाही. साहजिक आहे, रेस आहे, रेसमध्ये काही जिंकतील काही मागे राहतील, हे ठराविक गोष्टी आहेत, त्या होतच असतात. तर मग रोहिणी कमिशन अशा गोष्टीसाठी आणलं गेलं की बाबा तुम्ही ओबीसीमध्ये अशी माहिती काढा की याचा फायदा कोणाला झालाय, नुकसान कोणाला झालंय, कितपत फायदा झालाय, काय झालंय. तर त्यांनी काहीतरी निष्कर्ष माझ्या मते असा काढलाय की ओबीसीतल्या चार टक्केच जाती अशा आहेत की त्यांना जवळपास पंच्याण्णव टक्के पुढे आरक्षणाचा फायदा झालेला आहे, चार टक्के लोकांना ओबीसीतल्या, ओबीसी अंतर्गत. मग रोहिणी कमिशनवर गोष्ट अशी ठरली की बाबा त्यांनी दोन हजार सतरामध्ये दोन हजार सतरामध्ये कमिशन नेमण्यात आलं आणि दोन हजार एकोणावीसमध्ये किती दोन हजार सॉरी तेवीसमध्ये त्यांनी आपला रिपोर्ट दिला आणि सांगितलं की ओबीसी आरक्षणात वर्गीकरण करावे लागणार. जसं की महाराष्ट्रात ऑलरेडी बऱ्यापैकी ओबीसी आरक्षणात वर्गीकरण आहेत, म्हणजे ओबीसी एक मूळ घटक आहे, त्यानंतर V J N T, B, C आणि डी असे चार घटक केलेले आहेत ओबीसीचेच सबकास्ट म्हणून असे घटक केलेले. हा प्रयोग महाराष्ट्रात त्याच्या आधीच झालेला आहे आणि रोहिणी कमिशनचं हेच म्हणणं आहे की अजून प्रयोग करा, अजून यामध्ये घटक पाडा. पुढं पुढं लक्षात घ्या, हां, कास्ट सेन्सस. आता कास्ट सेन्सस म्हणजे की जातनिहाय जनगणना. आपण याचे दोन पैलू पाहूया की फायद्याच्या कोणाची आहे, नुकसानाच्या कोणाची आहे आणि याला जनता घेणार कशी आहे किंवा नेते लोक मंडळी कसे घेणार. पहिल्यांदा लक्षात घ्या, जी सध्याची युवा तरुण पिढी आहे, जी पूर्णपणे शिकलेली आहे, जी जगाकडे बघते, चायनाकडे बघते, अमेरिकेकडे बघते, जपानकडे बघते, त्यांचा दृष्टिकोन बघते, त्यांच्यानुसार ही जातनिहाय जनगणना चुकीची ठरू शकते. का? कारण जातीवरचं पॉलिटिक्स वाढायची शक्यता शंभर टक्के जास्त आहे. त्यानंतर जातीमध्येच किती दिवस राहायचं हा पण बऱ्याच जणांचा प्रश्न आहे, त्यांचाही पॉईंट बरोबर आहे. त्यानंतर नेते लोकांचं काय म्हणणं आहे तर आता नेते लोक सगळे सारखे नसतील, पण काही नेते असे बाहेर निघतीलच की बाबा माझ्या जातीची एवढी संख्या आहे तर आम्हाला एवढं प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे, मला इथली सीट मिळायला पाहिजे, असे नेते बाहेर निघतील. काही लोक याच्यावर पॉझिटिव्ह पण विचार करतील की बाबा जी लोक दबलेली आहेत त्यांना वरी आणायला सुरुवात करा. पण काही लोक अजूनही अजूनही काही लोक बरं काही जाती ठराविक जातीतले लोक आहेत की जे अजूनही जुन्या परिस्थितीत, मी तुम्हाला एक फोटो दाखवायला ना, हा शंभर वर्षापूर्वीचा फोटो आहे. किती? शंभर. असं समजा की एकोणीसशे एकतीसच्या जवळपासचा फोटो असेल हा, तेव्हाची परिस्थिती बघा आणि सेम त्याला रिलेट करा ही चालू एक दोन हजाराच्या काळातली, दोन हजार पाच, आठ, दहा कोणत्याही एका वर्षातला फोटो असेल. हे बघा, म्हणजे फक्त तुम्हाला कलर फोटो दिसतोय, हा ब्लॅक अँड व्हाईट, हा कलर, परिस्थिती सेम आहे, काही फरक पडलाय नाही. मग ह्या लोकांचं सध्याचं सोशल आणि इकॉनॉमिकल स्ट्रक्चर सध्या काय आहे हे माहिती करण्यासाठी कास्ट सेन्सस खूप गरजेचं आहे. असं कास्ट सेन्सस घेणाऱ्या लोकांचं म्हणतात. तुम्हाला पुढेही फोटो दिसेल, इकडे बघा, ह्या लोकांना तर जातीनुसार सांगितलंय की तू गोंधळी आहेस, हे काम करायचे, तू वडार आहेस तर तू ठराविक काम करायचे, अजूनही ते तेच करतात. म्हणजे अशा गोष्टी आहेत आपल्या समाजामध्ये, त्यांना नाही म्हणून जमत नाही. तर त्यांच्यासाठी त्यांच्या दृष्टिकोनातून हा चांगला पाऊल आहे. कधी चांगला पाऊल आहे? तर कास्ट सेन्सस झाल्यानंतर त्या लोकांच्या पुढं आणण्यासाठी काहीतरी उपाययोजना झाल्या पाहिजेत, तर या लोकांचा फायदा आहे. म्हणजे प्रत्येकाचे वेगवेगळे पैलू या कास्ट सेन्ससवर असू शकतात आणि असायला पाहिजे, कारण याचे फायदे जितके आहेत, फायदे आहेत की बाबा जी लोकं दबलेली आहेत त्यांना पुढं आणू शकू आपण, आणि जी लोकं जातीमुळे मागे पडले त्या लोकांनाही पुढं आणता येईल. पण याचा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक हा आहे की जातीय राजकारण वाढण्याची शक्यता जास्त आहे. जोपर्यंत जातीची लोकसंख्या माहीत नव्हती तोपर्यंत या गोष्टी लपून होत्या. जातीय लोकसंख्या ज्यावेळेस जाहीर होईल त्यावेळेस असं एक बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या लोकांचं म्हणणं आहे की जातीय राजकारण वाढण्याची शक्यता जास्त आहे. ते साहजिक आहे, प्रत्येक गोष्टीचे फायदे आणि ड्रॉबॅक. म्हणजे आरक्षण ज्यावेळेस दिलं गेलं तर आरक्षणाचे फायदे होते, आरक्षणाचे काही नुकसानही असतील. म्हणजे ज्याला ज्याचा फायदा होतो तो फायदा सांगेल, ज्याला ज्याचं नुकसान होतं तो नुकसान सांगेल, हे ठरलेल्या गोष्टी आहेत. बरोबर. दोन हजार एकवीसची जनगणना ही जातनिहाय होती का? नाही, ही झालीच नाही. का झाली नाही? तर दोन हजार वीसमध्ये जगामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव आला आणि गव्हर्नमेंटने सांगितलं की जनगणना आम्ही पुढे लोटणार आहे. पुढे लक्षात घ्या, दोन हजार सत्तावीसची. मग गव्हर्नमेंटला अशी काय गरज पडली की जातनिहाय जनगणना? म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये तर गव्हर्नमेंटनं काय सांगितलं नाही की आम्ही जातनिहाय जनगणना करूच नाही करू असं काय, पण दोन हजार सत्तावीसमध्ये का जाहीर केलं की आम्ही जातनिहाय जनगणनाच करणार आहेत म्हणून? तर यामध्ये थोडा राजकीय प्रभाव आहे. राजकारण अशा दिशेनं काही वाहिलं की बाबा आता जातीय जनगणना करावंच लागते, त्यामुळे गव्हर्नमेंटनं जातीय जनगणना करण्याचं जाहीर केलं आणि दोन हजार सत्तावीसला भारतामध्ये जातनिहाय जनगणना ही होणार आहे. ती बी डिजिटल स्वरूपात असेल. कशी असेल लक्षात घ्या, यामध्ये डिजिटल स्वरूपात असेल, ओपन म्हणजे जे आपण खुला वर्ग म्हणतो, त्यानंतर O B C other backward classes त्याला म्हणतो, त्यानंतर S C सोशल सॉरी शेड्यूल कास्ट आणि एस टी शेड्यूल ट्राईब अशा या सगळ्यांच्या आणि यामध्ये असलेल्या छोट्या छोट्या जाती, त्याचे उपगट, या सगळी तुम्हाला माहिती त्या जातनिहाय जनगणनेमध्ये मिळेल. जाहीर कधी केली कॅबिनेट बैठक घेऊन गव्हर्नमेंटनं? तीस एप्रिल तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी गव्हर्नमेंटने सांगितलं की भारतामध्ये होणारी आगामी जनगणना ही जातनिहाय जनगणना असेल. पुढे लक्षात घ्या, एकोणीसशे एकोणतीस नंतर अधिकृत गव्हर्नमेंटची अधिकृत एकोण एकोणीसशे एकतीस नंतर ही पहिली जातनिहाय जनगणना असेल. त्यापुढे जबाबदारी कोणाकडे दिली तर गृह मंत्रालय. कोणाकडे दिली? गृह मंत्रालय. शंभर टक्के डिजिटल मोबाईल ॲपद्वारे असेल. म्हणजे काय असेल, गव्हर्नमेंट त्याचं एक ॲप डेव्हलप करेल. ज्यावेळेस गव्हर्नमेंट ॲप डेव्हलप करेल मी ते ॲपही तुमच्यासमोर घेऊन येईल, त्या ॲपमध्ये सगळी माहिती तुम्हाला देईल. तुर्तास एवढं समजून घ्या की असं काही ॲप असेल त्या ॲपमध्ये लॉग इन, तुमचा माझ्या मते तरी तुमचा एक I D घेतला जाईल. I D कोणता असेल, एक तर आधार नंबर असेल किंवा पॅन नंबर, शक्यतो आधार नंबरच असेल. आधार नंबर घेतला जाईल. त्यानंतर तुमचं राज्य, गाव, जिल्हा, तालुका हे सगळे विचारले जातील. त्याच्यानंतर जात, सबकास्ट, तुमच्याकडे असलेलं नैसर्गिक साधन, तुमची शेती किती आहे, तुमच्या घरी काही वस्तू आहेत का, ट्रॅक्टर आहे का, अशा सगळ्या माहिती तुमच्याकडून त्याच्यात घेतल्या जातील. म्हणजे त्याच्यानंतर तुम्हाला काय होईल, सोशल आणि इकॉनॉमिकल प्रत्येकाची माहिती लक्षात येईल आणि त्यानंतर त्या उपाययोजना गव्हर्नमेंट कशा करतं त्या पुढच्या गोष्टी राहिल्या. पण तुर्तास तरी आपण असं समजून घेऊ की गव्हर्नमेंट त्यावर माहिती कलेक्ट करणार. पहिला टप्पा हा हिमालयन क्षेत्रात असेल, तो कधी असेल, एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून. कुठे असेल हिमालयन क्षेत्र म्हणजे लडाख, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या भागामध्ये सुरुवात कधी होणार, एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीसला. तिथून पुढे दुसरा टप्पा असेल, दुसरा टप्पा हा पूर्ण भारतामध्ये असेल एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून. बघा, पहिल्यांदा होईल एक ऑक्टोबरला सव्वीस मध्ये आणि दुसरा होईल एक मार्च किती सत्तावीस मध्ये, म्हणजे बरोबर सत्तावीसच्या एंडिंग पर्यंत जाहीर करेल असा एक अंदाज आहे. स्वयंघोषित ॲप असेल, तुम्हाला ओ टी पी येईल, ओ टी पी सगळ्याला माहिती आहे ओ टी पी कसा येतो, काय येतो. त्यानंतर आता लक्षात घ्या, जातनिहाय जनगणना. जातनिहाय जनगणनेची कशी होणार आहे, काय होणार आहे, कशामुळे होणार आहे, त्याचे मी तुम्हाला बरेचसे पॉईंट सांगितले. आणि अशीच नवनवीन तुम्हाला माहिती घेण्यासाठी तुम्ही JAVHAR SIR या यूट्यूब चॅनलला फॉलो करून ठेवा. म्हणजे तुम्हाला दरवेळेस अशा मी नवनवीन माहिती देईल की ज्याच्यातून तुमचं जनरल नॉलेज वाढेल आणि तुमच्या येणाऱ्या आगामी काळातल्या परीक्षेलाही तुम्हाला माहिती होईल. कारण तुम्ही बघा, सगळ्यात पहिली जनगणना कोणी केली, लॉर्ड मेयो यांनी अठराशे बहात्तरला. त्यानंतर हर्बर्ट रिस्ले यांनी अठराशे एक्क्याऐंशीला सुरळीत सुरुवात केली. त्यानंतर जातनिहाय जनगणना शेवटची कधी झाली, एकोणीसशे एकतीसला. आत्ताची कधी जाहीर झाली, तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला. पहिला टप्पा एक मार्च दोन हजार सव्वीसला, दुसरा टप्पा सॉरी पहिला टप्पा एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस आणि दुसरा टप्पा एक मार्च दोन हजार सत्तावीसला. अशी पूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. या माहितीतून तुमचं आगामी काळातला येणाऱ्या तुम्हाला टी सी एस पॅटर्नमध्ये खूप फायदा होईल, हे माझा शब्द आहे तुम्हाला. आणि अशाच तुम्हाला नवनवीन माहिती घेण्यासाठी, नवनवीन क्लासेस घेण्यासाठी या चॅनलला तुम्ही फॉलो करून ठेवा. आणि एक लक्षात घ्या, तुम्हाला जर कोणता विषय अजून माहिती करायचा असेल तर कमेंटमध्ये मला सांगत चला, मी शंभर टक्के त्या विषयावर तुम्हाला क्लास घेऊन येत आहे आणि इथं माहिती देत जाईल. तत्पूर्वी कमेंटमध्ये मला सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तोपर्यंत धन्यवाद.